मित्रांनो, गुरुचरित्राचा हा अध्याय फक्त ऐकल्याने घरात सुख संपत्ती येते. मित्रांनो, जर तुमच्या जीवनामध्ये खूप संकट असतील, अडचणी असतील, दुःख असतील किंवा कोणाची मदत तुम्हाला मिळत नसेल, चारही बाजूंनी तुम्हाला अडचणींनी संकटांनी घेरलेलं असेल, तुम्हाला मार्ग मिळत नसेल, प्रश्नांची उत्तरे मिळत नसतील, तर तुम्ही गुरुचरित्राचा हा अध्याय रोज एकतर वाचायला सुरुवात करा किंवा यूट्यूबवरून किंवा कोणीतरी वाचत असेल तर तुम्ही ऐकायला तरी सुरुवात करा. मित्रांनो, जर तुम्ही वाचू शकत असाल तर गुरुचरित्राचे पारायण घ्यायचं आणि 14वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आणि जर तुम्ही वाचू शकत नसाल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून 14वा अध्याय ऐकायचा आहे किंवा कोणीतरी वाचत असेल तर किंवा कोणाला तरी वाचायला सांगून तुम्ही तो ऐकायचा आहे. कारण गुरुचरित्रचा अध्याय 14वा याचे खूप महत्त्व आहे. या अध्यायाचे वाचन केल्याने किंवा हा अध्याय ऐकल्याने सर्व संकट दूर होतात. या अध्यायात वर्णन केले आहे की गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणतीही सुटत नसलेल्या अडचणी तुमच्या जीवनात असतील, कोणतेही जर प्रश्न असतील ते सुटत नसेल किंवा कोणता मार्ग तुम्हाला मिळत नसेल किंवा खूप भयानक संकट तुमच्या जीवनात तुमच्या आयुष्यात आलेलं असेल तर त्यापासून मुक्ती तुम्हाला हवी असेल तर मग 14वा अध्याय वाचा किंवा 14वा अध्याय तुम्ही ऐकायला सुरुवात करा. याचे कोणतेच नियम नाही, कुठल्याही नियमांचे पालन करायचे नाही. रोज सकाळी हा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. यासाठी फक्त गुरुचरित्राची पोथी, गुरुचरित्राचे पारायण तुमच्याकडे हवं आणि नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचू शकतात किंवा ऐकू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.